आजची लाईव्ह होणार आहे आपली 19 तारखेला आहे ना अमावस्या, त्याच्याबद्दल कार्तिक अमावस्याबद्दल आज आपण बोलणार आहोत आणि काही थोडेसे मी उपाय तुम्हाला सांगणार आहे. एका मिनिटात आले. हां, तर मी तुम्हाला सांगते की आपली कार्तिक अमावस्या कधी आपण साजरी करणार आहोत. 19 तारखेला म्हणजे बुधवारी 19 नोव्हेंबर 2025 रोजी कार्तिक अमावस्या आहे. हिला मार्गशीर्ष अमावस्या म्हणतात. म्हणजे कार्तिक अमावस्या असते पण त्या दिवशी मार्गशीर्ष महिना चालू होतो. म्हणून आपल्याला आपल्या घरात जर शांतता हवी असेल, म्हणजे अशांतता तर पसरली असेल, अशांतता, तर आपल्याला खूप संघर्ष करावा लागत असेल, खूप समस्या येत असतील आपल्या लाईफमध्ये, आपल्या संसारिक लाईफमध्ये, पितृदोष असतील, पूर्वजांची आपल्याकडून सेवा होत नसेल, त्यामुळे पितृदोषामुळे आपल्या कुटुंबाला त्रास होत असेल, तर आपल्याला ना थोडेसे उपाय करायचे, हलकेसे उपाय. हा प्रत्येक अमावस्येचं वेगळं वेगळं महत्त्व असतं, त्यामुळे प्रत्येक अमावस्येला काही ना काही छोटा मोठा का असेना पण उपाय आपल्याला करायचा असतो. तर तो कसा करायचा, काय करायचं ते मी तुम्हाला आजच्या लाईव्हमध्ये सांगणार आहे. त्याच्यानंतर आपलं चंपाषष्ठीसाठी काय करायचं ते मी पुन्हा एकदा सांगते. कालच्या लाईव्हमध्ये मी सांगितलं होतं, पण पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगणार आहे. तर बुधवार आणि गुरुवार अशा 2 दिवसात अमावस्या आलेली आहे. बुधवारी कधी सुरू होते अमावस्या? 19 नोव्हेंबर रोजी सकाळी 9:43 सुरू होते आणि दुपारी 12:16, कधी? गुरुवारी 20 नोव्हेंबर रोजी गुरुवारी 12:16 आहे. तर ह्या अमावस्येसाठी आपण पितरांसाठी काय करायचं, म्हणजे पितरांना संतुष्ट करण्यासाठी आपण काय करायचं, म्हणजे आपल्या घरावर तर जर पितृदोष असेल तो नाहीसा होईल, मग काय करायचं, काय करायचं ते मी तुम्हाला आता सांगते. आता हे आपल्या श्रद्धेनुसार असतं. ज्यांनी श्रद्धा आहे ना त्यांनी करा, ज्यांची श्रद्धा नाही आहे त्यांनी नका करू, कारण श्रद्धेवरती सगळं जग थांबलेलं आहे. तुमची श्रद्धा जर असेल ना तर दगडामध्ये सुद्धा तुम्हाला देव दिसेल, आणि नसेल तर प्रत्यक्ष देव जरी तुमच्यापुढे येऊन उभा राहिला ना तरी तुम्हाला दिसणार नाही आहे. तर जर श्रद्धा ठेवली आणि हे जर आपण केलं तर आपल्याला बराच त्याचा परिणाम म्हणजे फरक दिसून येतो आपल्याला.
चांगलं दुसरं पडतं, दुसरं पडलं की तिसरं पडतं, म्हणजे कंटिन्यू चालू असतं. हातात कुठलाही किती पण कमवता तुम्ही, सगळेजण कमवता किंवा जास्त पॅकेजची नोकरी जरी असेल तर पैसे. थोडेसे उपाय करायचे आहेत. माझं नेटवर्क सारखं जातं थोडं, थोडेसे उपाय करायचे आहेत. माझं नेटवर्क सारखं जातं थोडं, कॉपरेट करत राहा. संध्याकाळच्या वेळेस थोडा प्रॉब्लेमच होतो त्याला, कंटिन्यू थोडंसं ये जा ये जा करत असतं. I am so sorry. तर आपल्याला काय करायचं बघा, काय काय होतं आपल्याला संततीसाठी म्हणजे मूल होण्यासाठी प्रयत्न करतो तर तिथे काही प्रॉब्लेम नसताना सुद्धा अडचणी येत असतात. सतत आपल्याला अपयश येतं, आर्थिक नुकसान होत राहतं, सतत घरात सतत भांडणं होत राहतात. मग आपण काय करायचं, ह्याच्यासाठी थोड्याशा आपल्याला सेवा करायच्या आहेत. तर काय करायचं, तर समजा अमावस्या आहे तर संध्याकाळी 6:30 ते 10च्या, म्हणजे कधी बुधवारी 19 नोव्हेंबरला 6:30 ते 10च्या वेळेस पितरांसाठी एक दिवा लावा. अगदीच तुमच्याकडे तुम्हाला जर वेळ नसेल ना, मोस्टली कणकेचा बनवतात, पण कणकेचा बनवण्यासाठी जर वेळ नसेल तर पंतीसुद्धा चालेल. बघा, भावना महत्त्वाच्या आहेत, तुम्ही मनापासून करताय ना ते महत्त्वाचं. तर दक्षिणेकडे तोंड करून पितरांसाठी एक दिवा लावायचा, आठवणीने लावायचं, म्हणजे पितरांना सुद्धा जाणवतं की हे आपल्याला म्हणजे त्यांच्या आठवणीत आहोत आपण म्हणून. म्हणजे काही जरी पितृदोष असतील ना तर ते हळूहळू दूर व्हायला लागतात. पण मनापासून नमस्कार करा, तुमच्या अडचणी सांगा की असं असं होतंय तर आमच्यावरती नाराज असतं तुम्ही, तर आम्हाला माफ करा, आमच्यावरती कृपा करा, तुमचे आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहू द्या, ही अशी प्रार्थना करायची आहे. म्हणजे काय, आपल्याला पितरांचा आशीर्वाद लाभला पाहिजे. मग हे त्यांचं स्मरण जरी केलं ना तरी ते खूप संतुष्ट होतात आणि मग आपल्यावरती त्यांचा आशीर्वाद येतो, मिळतो आपल्याला आशीर्वाद. अपयश येत असेल तर तिथे तुम्ही बोला तसं की आमच्याकडून जर काही चूक झाली असेल ना, काही आम्हाला तुमच्याकडून काही पाप वगैरे झालं असेल आमच्याकडून, तर तुमच्याकडून जर असेल तर आम्हाला एक आशीर्वादाचा तुमचा हात आमच्या डोक्यावर राहू द्या. म्हणजे तुम्ही त्यांना स्मरण जर केलं ना तरी ते तिकडून खुश होतात. संध्याकाळी आपल्याला दिवा लावायचा आहे दक्षिणेकडे तोंड करून. बघा, तुळशीला तर आपण रोज दिवा लावतो की नाही, पण त्या दिवशी आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून मोस्टली कणकेचा न मीठ घालता लावायचा असतो, तो मीठ न टाकता, पण मोस्टली कणकेचा लावा, नाही जमला तर पंतीसुद्धा चालेल. फक्त आहे ना त्याच्यामध्ये तेल लावायचं, मेणबत्तीचा दिवा नाही लावायचा. म्हणजे ते आजकाल छोटे दिवे मिळतात ना मेणाचे, तसले नाही लावायचे. तुपाचे म्हणून देतात पण ते मेणाचे असतात, तर तसे नाहीत लावायचे. आपल्याला पंती किंवा कणकेचाच दिवा लावायचा. कणकेचा नाहीच जमला 99% तर तुम्ही कणकेचाच लावा, नाही जमला तर मग एक तुमची एक श्रद्धा म्हणून तुम्हाला करायचीच आहे सेवा म्हणून मातीचा पण पंती चालेल, पण दक्षिणेकडे तोंड करून लावायचं. त्यांना मनापासून नमस्कार करायचा.
ओम पितृभ्यो नमः असं म्हणायचं आणि प्रार्थना करायची की माझ्या कुटुंबावर तुमचा वरदहस्त कायमचा राहू द्या, तुमचे आशीर्वाद कायमचे राहू द्या. तर बघा, कधी कधी तुम्ही कोणाला पैसे दिले, कुठे गुंतवलेले असतात, ते पण नुकसान जर होत असेल ना तरीसुद्धा तुम्ही तिथे त्यांना प्रार्थना करायची की काही जरी झालं तर आमच्याकडून तुमची सेवा होत नाही, पण आम्ही तुमची मनापासून सेवा करतो. अमावस्येला तुम्हाला त्यांना स्मरण करायचं, याद करायचं आहे आणि मग त्यांना तुम्ही प्रार्थना करायची आहे. तर कुठे जर पैसे अडकले असतील, कुठे गुंतवलेले पैसे लवकर मिळत नसतील, एखाद्या मित्राला किंवा मैत्रिणीला दिलेले पैसे पण ते पण वेळेवर परत करत नसतील, तर हे छोटेसे उपाय तुम्हाला करायचे आहेत. आणि संध्याकाळी आठवणीने पित्रासाठी दिवा लावायचा आहे दक्षिणेकडे तोंड करून दरवाजाच्या बाहेर. आता जर काही कारणाने तुम्हाला 19 तारखेला जर नाहीच जमला लावायला तर 20 तारखेला सकाळी म्हणजे 12च्या आत, सकाळपासून 12च्या आत तुम्ही त्या दिवशीसुद्धा लावू शकता, कारण अमावस्या तिथपर्यंत आहे ना, तर 12 साडेबाराच्या आतमध्ये तुम्ही तो दिवा लावायचा आहे. ह्या छोट्या छोट्या जर केल्या ना आपण सेवा तर त्या खरंच आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. तर हा दिवस पण खूप महत्त्वाचा आहे, कारण त्याच्या दुसऱ्या दिवसापासून आपला एवढा पवित्र महिना सुरू होतोय, मार्गशीर्ष महिना. तर तुम्हाला ह्या गोष्टी थोड्या का असेना करायच्या आहेत. आपले 20 नोव्हेंबरला कधी समाप्त होणार आहे आपली अमावस्या? 12 वाजून 16 मिनिटांनंतर. 12च्या अगोदर तुम्हाला 19ला नाही जमला तर हा उपाय 12च्या आत करायचा आहे 20 तारखेला. समजते का मी काय सांगते ते? या दिवशी बघा किती दानाला महत्त्व असतं, तीर्थस्नान करतात किती जण, दान करतात. तर आपल्याला जेवढं जमेल ना तेवढं आपल्याला करायचं आहे. नेटवर्क थोडं बघून घ्यायचं. हां, कनेक्शनचा थोडासा प्रॉब्लेम होत होता म्हणून बाहेर गेलेले. तर अशा प्रकारे तुम्हाला करायचं. ह्या 2 दिवसात तुम्हाला काहीतरी उपाय करायचे आहेत, सेवा करायच्या आहेत, त्याच्याने नुकसान नाही होणार पण फायदाच होणार आहे, हे लक्षात ठेवा. जर थोडंफार तरी केलं ना तरी काहीतरी दिवाळीसारखा सेम आहे हा अमावस्येचा दिवस, कारण धार्मिक कृती आपल्याला करायची आहेत. भगवान विष्णू, भगवान कृष्ण आणि पूर्वज यांच्याकडून आपल्याला आशीर्वाद मिळवायचा आहे, म्हणून आपल्याला या दिवशी थोड्या का असेना सेवा करायच्या आहेत. आता कोणी कोणी तीर्थस्नान करतं, गंगेला म्हणजे नदीला जाऊन स्नान करतं, आपल्याला ते नाही जमत, पण आपण बघा त्या दिवशी पाण्यात थोडंसं मीठ टाकू शकतो किंवा काळे तीळ टाकू शकतो. आपल्याला छोटे छोटे उपाय आपण करू शकतो.
महालक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा करायची ह्या दिवशी, कारण घरात सुख समृद्धी आणि शांती येण्यासाठी महालक्ष्मी आणि विष्णूंचं म्हणजे अमावस्या सगळ्यांना माहिती, दिवाळीसुद्धा अमावस्या दिवशीच असते महालक्ष्मी पूजन. तर अमावस्या हा महालक्ष्मीचा सुद्धा दिवस आहे, त्यामुळे भगवान विष्णूंची पूजा करायची आपल्याला आणि महालक्ष्मीची पण करायची, देवी महालक्ष्मीची. मग आपल्याला घरात सुख समृद्धी, शांती, संसारामध्ये सगळे यश, मुलांना यश मिळतं. किती बघा कधी कधी मुलं पण एवढी हुशार असतात पण कुठेतरी त्यांना नाहीच यश मिळत. पण आपल्याला एवढे छोटे छोटे जर आपण छोटे छोटे उपाय जर केले ना, मंत्र तंत्र आरत्या, छोटेसे उपाय, तरी आपल्याला त्याच्यामुळे पॉझिटिव्ह एनर्जी मिळते आणि आपल्या घरात पण ना पॉझिटिव्हिटी राहते सतत. नेटवर्क आहे, माझा आवाज येतोय? सूर्यदेवाला जल पण अर्पण करायचं असतं का, तर आपल्याला ह्या दिवशी थोडंसं अन्न द्यायचं असतं कोणाला, गाईला किंवा एखाद्या कुत्रं असतं, कावळे असतात, यांना आपल्याला थोडंसं अन्न पण आपल्याला दान करायचं असतं. किंवा गरजूंना अन्न द्या, कपडे द्या किंवा गूळ, तूप, तीळ, तिळाचे लाडू, पैसे, जसं जमेल तसं करायचं. आपल्याला काही खूप असं लाखांमध्ये दान नाही करायचं, आपल्या खिशाला परवडेल एवढंच दान करायचं आहे. पिंपळाचं झाड असेल तर भगवान विष्णू आणि पूर्वजांचं निवासस्थान असतं ना पिंपळाचं झाड, तर तिथे कच्चे दूध व्हायचं, पाणी अर्पण करायचं, मोहरीचा किंवा तिळाचा दिवा लावायचा, प्रदक्षिणा घालायच्या त्या पिंपळाच्या झाडाला. असे हे छोटेसे उपाय जमतील तेवढं करा. असं काही नाही आहे की आता मी तर जॉबला जाते, मग मी कधी संध्याकाळी येणार, मग मी कधी त्या पिंपळाच्या झाडाला जाणार. नका करू ते. तुम्हाला जे छोट्या मोठ्या तरी जमेल. घरी यायचं, दिवा लावायचा, दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावायचा, प्रार्थना करायची आणि पूर्वजांना स्मरण करायचं. या सगळ्या छोट्या छोट्या तर वस्तू म्हणजे सेवा जमतील ना, तेवढ्या तरी करूच शकतो आपण. अशा प्रकारे तुम्हाला अमावस्येची सेवा करायची आहे 19 आणि 20 तारखेला. दोन्ही दिवस आहे अमावस्या, तर दोन्ही 19ला नाही जमली तर 20ला नक्की करा. काही असेल तर करून सांगू शकता. आपली लाईव्ह मी थांबवते. उद्या सकाळी जमलं तर येईल, नाहीतर डिरेक्टली संध्याकाळी येणार आहे मी. तोपर्यंत सगळ्यांना अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बाय बाय, पुन्हा भेटू उद्या. Thank you so much for joining my live.